सिंह राशीच्या मित्रांनो, एखाद्याच्या जीवनात त्याला मिळणाऱ्या यशामागे सर्वात मोठा हात त्याच्या वागणुकीचा असतो, त्याच्या बोलण्याचा असतो. म्हणून कोणावरही विनाकारण राग काढण्याची जर तुमची सवय असेल तर ती तात्काळ बदलली पाहिजे. सध्या तुमचं वागणं शांत आणि नम्र असावं, कारण तुमच्या विनम्र स्वभावामुळेच तुम्ही मोठ्या अडचणींना सहजपणे सामोरं जाऊ शकता. व्यापार असो किंवा नोकरी, प्रत्येक ठिकाणी तुमचा हा स्वभावच उपयोगी ठरणार आहे. तुम्ही केलेल्या कोणत्याही कामात, नोकरीत किंवा व्यवसायात सध्या तुम्हाला विशेष लाभ मिळणार आहे. प्रगतीसोबतच तुम्हाला विशेषतः धनलाभ होईल. पण सांगितलेल्या गोष्टी लक्षात घेऊन जर तुम्ही खबरदारी घेतली तर तुम्हाला विशेष लाभ होईल. रागावर नियंत्रण ठेवण्याची सवय बदला. शांत मनाने जर तुम्ही एखादं काम केलं तर त्यात तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त यश मिळेल. निष्काळजीपणे काम करण्याऐवजी प्रामाणिकपणे आणि मेहनतीने काम केलं तर तुम्हाला जास्त फायदा होईल. सिंह राशीच्या लोकांनो, एकाच वेळी तीन लक्ष्यांवर नेम लागेल. तिन्ही संबंध प्रस्थापित होतील. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्व महादेव भक्तांनी व्हिडिओला एक लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जाऊन हर हर महादेव मनापासून आणि श्रद्धेने लिहा. मित्रांनो, आज तुमच्या कुंडलीत एक अत्यंत दुर्मिळ आणि शुभ संयोग तयार होत आहे. आता तुमच्या आयुष्यात एकाच बाणाने एक नाही, दोन नाही तर तीन तीन निशाणे लागणार आहेत. प्रत्येकाला अशा प्रकारे एकाच वेळी तीन आनंद मिळतीलच असे नाही, पण आता तुमचे नशीब पूर्णपणे बदलणार आहे. तुमच्या आयुष्यात होणाऱ्या या बदलामुळे तुम्हाला एकाच वेळी तीन मोठी संधी मिळणार आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात असे काही घडणार आहे जे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुमच्या आजूबाजूला असलेले काही लोक असे असतील जे तुमचे नशीब बदलतील. विशेषतः तुमच्या आयुष्यात एकाच वेळी तीन स्त्रिया येणार आहेत, ज्यांच्या नावाचा पहिला अक्षर एच आणि एल असेल. अशा स्त्रिया तुमचे आयुष्य स्वर्गासमान बनवतील. त्या तुमच्या आजूबाजूला असलेल्या मैत्रिणी, नातेवाईक किंवा परिचित यामध्ये असतील आणि त्यांच्या आगमनामुळे तुमच्या आयुष्यात मोठा बदल होणार आहे. तुम्हाला अनेक मोठ्या संधी मिळणार आहेत. ही संधी वारंवार मिळणार नाही. सध्या तुमचे नशीब एक नवा वळण घेते आहे. ही संधी तुम्ही गमावू नका. यावेळी तुमच्या आयुष्यात एकाच वेळी सुख, समृद्धी आणि प्रेम येणार आहे. तुम्ही जे काही काम कराल त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. अपार धनप्राप्ती होणार आहे. हे सर्व काही तुमच्या भाग्यात लिहिलेले आहे.
आता तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, तुमच्या आजूबाजूच्या तीन स्त्रिया तुमचे नशीब बदलून टाकतील. तुमच्या केलेल्या प्रत्येक कामात मोठे यश मिळेल. कालपर्यंत ज्या कामांमध्ये अडथळे होते ती कामे आता कोणतीही अडचण न येता पूर्ण होतील. तुमचे बदलते नशीब पाहून तुमचे कुटुंबसुद्धा अचंबित होईल. या तीन स्त्रियांचे तुमच्या आयुष्यात आगमन तुमच्यासाठी साक्षात लक्ष्मीचे आगमन ठरणार आहे. त्यांचे आगमन तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडवून आणेल. म्हणूनच AHL नावाच्या स्त्रियांसोबत तुमचं वागणं चांगलं ठेवावं लागेल. तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या स्त्रियांबरोबरच सर्व स्त्रियांशी सन्मानपूर्वक वागावं लागेल. त्यांच्या गरजांची काळजी घ्यावी लागेल आणि जाणीवपूर्वक कधीही कोणत्याही स्त्रीचा अपमान करू नये, कारण तुमच्यासाठी ते मोठी अडचण ठरू शकतं. कारण शास्त्रातही लिहिलं आहे की ज्या घरात स्त्रीचा सन्मान होतो तिथे मा लक्ष्मी स्वतः वास करते आणि मा लक्ष्मीच्या कृपेने तुमचं प्रत्येक अडलेलं काम होऊ लागेल. सिंह राशीच्या मित्रांनो, यावेळी तुम्ही जे काही काम कराल ते तुम्हाला मनासारखे यश देऊ शकते. पण जर त्या कामास सुरुवात करण्यापूर्वी त्याची संपूर्ण माहिती घेतली आणि कोणतेही नवीन काम सुरू करण्याआधी घरातील मोठ्यांचे आशीर्वाद घेतले, देवाची पूजा करून आशीर्वाद घेतले, विशेषतः घरातील महिलांचे व कन्यांचे पाय स्पर्श करून बाहेर पडले, तर तुमचे प्रत्येक अडलेले काम पूर्ण होऊ लागेल आणि तुम्ही कोणतेही नवीन काम सुरू केल्यास त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. हा काळ तुमच्यासाठी एका चमत्कारासारखा ठरू शकतो, कारण यावेळी तुमच्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र पूर्णतः तुमच्या अनुकूल ठरणार आहेत. देवाचे नाव घेऊन यावेळी तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुम्हाला तुमचे आवडते वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी करणे शक्य होऊ शकते. तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होऊ शकते. सिंह राशीच्या मित्रांनो, सध्या तुमची एखादी डील फायनल होऊ शकते ज्यामध्ये तुम्हाला मोठा आर्थिक फायदा होईल. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत बनेल. पैशांशी संबंधित कोणतीही अडचण तुमच्या आयुष्यात असेल तर ती दूर होईल. तुमचं एखादं काम जे खूप काळापासून अडकलं होतं तेही पूर्ण होईल. सध्या तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकतं. तुम्ही बनवलेल्या योजना फलीभूत होतील. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ अतिशय अनुकूल ठरेल.
तुमची मेहनत आणि चिकाटी यश देईल. तुम्हाला तुमची मनपसंत नोकरी किंवा आवडतं काम नक्की मिळेल. सध्या तुमचं नशीब तुमचा भरपूर साथ देत आहे. एकाच वेळी एक बाण तीन निशाण्यांवर लागणार आहे. तुम्ही ज्या क्षेत्रात पाऊल टाकाल तिथे तुम्हाला भरपूर यश मिळणार आहे. तुमची नोकरी, व्यवसाय, शिक्षण, कौटुंबिक प्रश्न किंवा कोणताही मुद्दा पूर्णपणे तुमच्या बाजूने असेल. तुम्हाला त्यात यश नक्की मिळेल. प्रत्येक क्षेत्रात तुम्ही तुमचं नाव कमवू शकाल. जर नोकरी बदलायची असेल तरीही हा काळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. तुम्ही जे काम कराल त्यात तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. वर्षानुवर्षे चालत आलेली कर्जाची समस्या देखील आता दूर होणार आहे. पण थोडी खबरदारी घेणं गरजेचं आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, पण जेव्हा एखाद्याच्या आयुष्यात सतत चांगल्या गोष्टी घडू लागतात, चमत्कार घडू लागतात, तेव्हा थोडी सावधगिरी बाळगणे गरजेचे असते, कारण तुमच्या एका चुकीमुळे तुम्हाला मोठ्या अडचणीत जावे लागू शकते. म्हणून तुमच्याकडून जाणून बुजून कोणतीही चूक किंवा निष्काळजीपणा होऊ देऊ नका. तेव्हाच तुम्ही तुमच्या कुंडलीत तयार झालेल्या या मोठ्या शुभ योगाचा पूर्ण लाभ घेऊ शकता आणि आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणी, दुःख आणि संकटांचा अंत करू शकता. तुमच्या आयुष्यात कोणते तीन निशाणे एकाच वेळी लागणार आहेत आणि ज्यांच्या नावाची सुरुवात अ, एच आणि एल या अक्षरांनी होते अशा स्त्रियांच्या आगमनामुळे तुमच्या आयुष्यात काय बदल होणार आहेत, तुम्हाला कोणती जबरदस्त आनंदाची बातमी मिळणार आहे, याविषयी संपूर्ण माहिती व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावरच कळेल. सिंह राशीच्या मित्रांनो, कोणतेही मोठे इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी थोडे विचारपूर्वक जाणकार लोकांशी सल्लामसलत करूनच इन्व्हेस्टमेंट करा, तरच पुढे जाऊन त्याचा लाभ होईल. निष्काळजीपणाने केलेले कोणतेही काम तुम्हाला मोठ्या नुकसानीत टाकू शकते.